हॅलो हा साहेब कदम बोलायलो हा बोला जय महाराष्ट्र साहेब आमचा पेशंट होता एमजीएम लाटीएम हॉस्पिटल हा एम बर तर त्याचं बिल ना दोन ऐंशी झाले साहेब दोन लाख ऐंशी हजार हा आणि काय झालं पेशंटला साहेब डेंगू झाला होता डेंगू हा आणि मग किती दिवस होता ऍडमिट अकरा दिवस होता साहेब अकरा दिवस हा बाकी मेडिकल वगैरे आय वीआय इंजेक्शन वगैरे बाहेरून आणले आपण ते किती लागले पूर्ण ते मेडिकलचे पंधरा हजार रुपयाला एक इंजेक्शन साहेब ते दहा लाख रुपये लागले ते दहा ते पंधरा किती ते याचे मेडिकलचे साहेब लागले दीड लाख हां हां आणि बाकी मेडिकल वेगळं बाकी म्हणजे पूर्ण मेडिकल तीन लाख रुपयापर्यंत गेले आणि हे दोन लाख ऐंशी हजार आले हा हे दोन लाख ऐंशी हजार अलग बिल झाले त्याच्यातला आपण एक लाख ऐंशी हजार रुपये भरले बापरे हा आणि आता ते परत म्हणाले पंच्याऐंशी हजार रुपये भरा आणि तीन लाख मेडिकलचे दिले बी हा ते तर बाहेर मेडिकलचे वेगळेच तीन लाख दिले यांचं दोन ऐंशी बिल झालं होतं तर यांना आपण एक ऐंशी दिलेत आता परत हे पंच्याऐंशी भरा म्हणाले डॉक्टरला फोन दे कोण आहे ते डॉक्टर नाहीत साहेब ते वाले कोण आहे बिलिंग वाले ते

बोला ते बोलायचं स्पीकर वर केलाय अरे आमदार भांगर बोलायलो सर दोन मिनिट सर झालं की बोल लवकर जरा जय महाराष्ट्र सर बोला जय महाराष्ट्र अरे बाबा हे डेंगू झालेला पेशंट दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये बिल झालं एक लाख ऐंशी हजार रुपये त्यांनी पेड केलं पंच्याऐंशी हजार रुपये काहीतरी बाकी राहिलेत त्यांनी मेडिकल ओ, ओ, तीन लाखाचं घेतलंय आतापर्यंत माहिती ना सर सगळं मला मी कर्मचारी बोलतोय सर।, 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 तुम सर मी काय सहकार्य करू ते मला सांगा तुम्ही मी सगळं काहीच करू नको मला माणूस आहे सर मी बरं बरं त्या डॉक्टरला बोलणं करून माय मला कारण की पंच्याऐंशी हजार तीन लाख मध्ये सहा लाखाचं काय यानी अमृत पाजलं त्या लेखावर देऊ जाणे तेस मी काय करतो सर वर त्यांना आय ला पाठवतो सरांकडे ताबडतोब कोण सर हो, हो। ते हो? सर। निकाल सरांच्या सर पेशंट आता ते वर कोणत्या किंवा काय ना अकोलवार डॉक्टर अकोलवार दोघ असतील सर अकोलवार आणि निकालजे हो हो हो, हो। म्हणजे सहा लाख रुपये म्हणल्याच्या नंतर खाटी खानात झाला की रे आता सर दोन लाख सत्याऐंशी हजार बिल झालेले सर टोटल हो दोन लाख सत्याऐंशी हजार ते एक ऐंशी रुपये मेडिकलचे बर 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 एक ऐंशी भरले त्यांनी हा एक लाख सात हजार एकशे पंचाळीस पेंडिंग होतो त्यातून ते त्यांनी समजा एकवीस पाचशे त्र्याहत्तर डिस्काउंट सांगितलं सर वा रे वा जा तिथं वरी मला त्या डॉक्टरना पण द्या चालन चाललं सर हो सर इच्छा होती सर एकदम तुमच्याशी बोलायला तुमच्याशी बोलायला मला बर्यांच्या मुळं योगा आला बघा चालतंय चालतंय धन्यवाद फक्त डॉक्टरशी त्यांना पाठवून बोलणं करून द्या चालेल सर चालन मी सर तुमचा नंबर घेऊ का यांच्याकडनं हा माझा नंबर घ्या मला डॉक्टरशी बोलणं करून द्या द्याव चाललं चाललं ओके हॅलो डॉक्टर साहेब नमस्कार नमस्कार आमदार बांगर बोलतो हा नमस्कार साहेब नमस्कार ते एक आदित्य मानिकराव सरकटे म्हणून पेशंट आहे माझ्याकडचा ते तीन लाखाचं मेडिकल हो, आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तिचे फी फी मेडिकल म्हणजे हे झालंय बिल झालंय एक लाख ऐंशी हजार रुपये जमा केले आणि बाकीचे पैसे राहिलेत तर मला वाटतंय दहा दिवसाचे म्हणजे सहा लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला किती पद योग्य आहे त्याची कंडिशन कंडिशन किती खराब असू द्या न तिला काय अमृत पाजले का तुम्ही दहा दिवसाचे सहा लाख रुपये कशाला म्हणतात तुम्ही ना त्यांचा भाऊ डॉक्टर आहे दादा मला सगळीच कल्पना आहे माझा भाऊ एमबीबीएस एमडी आहे त्यांना ना इम्युनो ग्लोबलिन नावाचं एक इंजेक्शन द्यावं लागलं तीन लाख पाच हजार रुपये आम्ही मेडिकलचे दिले साहेब नाही आपला गैरसमज होतोय काही गैरसमज नाही पूर्ण बिलिंग आहे माझ्याकडं तीन लाख पाच हजार रुपये बिलिंग दिलं म्हणजे मेडिकलचे आणि एक लाख आपलं दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये आपल्या दवाखान्याचं बिल झालंय त्याच्यातलं एक लाख ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये आम्ही जमा केलेत अजून काय आता आता बाकीचे जे पैसे राहिलेत ते हो आ, नहीं, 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 न, आता तेवढं कमीत कमी डिस्काउंट तर द्या एकवीस हजार रुपये डिस्काउंट देत आहे तुम्ही म्हणजे सहा लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला मेडिकल आमचं आणि तीन लाख रुपये द्यायचे म्हणजे किती पद योग्य सांगा बरं नाही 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 आपण आहे ना आता आपण फोनवर बोलतोय हा ते जरा बोलणं आपल्याला एक तर पेशंट अतिशय गंभीर होता व्हेंटिलेटरवर होता किती व्हेंटिलेटर असू द्या ना रोजचे किती रुपये लागायचे त्याला मेडिकलचे सोडून तुम्हाला असेल ना रोजचं किती बिल आहे दिलं असेल ना अहो सगळं दिलंय दादा सहा लाख रुपये कशाला म्हणता तो अरे असं घोर गरीबाला लुटू नका हो जोडून आपल्याला विनंती आहे बघा प्लीज तुम्ही ना प्लीज प्लीज काहीच मला सांगू नका तुम्ही मला काहीच सांगू नका तुम्ही या पद्धतीनं जर तुम्हाला दवाखाना चालवायचा असाल तर आम्हाला ऍक्शन घ्यायचा अधिकार आहे ठेवा तीन सहा लाख रुपये कशाला घेता हा तीन लाख पाच हजार रुपये तुम्ही मेडिकल मेडिकलचे घेतले आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तुम्ही हॉस्पिटलची फीस घेता हॉस्पिटलचं बिल आहे ना एकतर मी डॉक्टर एक काम करणार तिथे ते ठरल्याप्रमाणे बिल अरे कशाचा पडल्याप्रमाणे अहो डॉक्टर साहेब आळ्या पडतीला आलं का लक्षात असे गोरगरीब लोकांना लुटू नका मी आता आरोग्य मंत्र्याला बोललोय ही हे योग्य नाही तुमचं ध्यानात ठेवा म्हणजे जेवढा मोठा युनिट तुमचं हॉस्पिटल म्हणजे तुम्ही लोकांना लुटायसाठी केलंय का ह्याला लुटण कसं काय म्हणणार पेशंट चांगला झाला अरे पेशंट चांगला झाला तर पैसे घेण्याची काही पद्धत असती ना हो हा जे ठरलं आता तुम्हाला कल्पनाच नाही पेशंट किती सिरियस होतात तुम्ही किती पेशंट नातेवाईकांनी मला बोलले ना त्यांनी सांगा की आम्ही लुटल किंवा आम्ही मी त्यांचा नातेवाईक आहे हो माझ्या मतदारसंघातला पेशंट आहे तो नाही नाही मग तुम्ही शिफ्ट केला असतं त्यांना कुणीकडे पेशंटला शिफ्ट केलं असतं पण ही पद्धत आहे का अहो ज्या वेळेस दुःखाची घटना येते ना त्यावेळेस माणूस सगळं तुमचं म्हणणं काय माझं म्हणणं एवढंच आहे की ते बाकीचे जे पैसे येतात ते घेऊ नका बर ठीक आहे